तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता जवळपास दहा ते वीस टक्के महिलांच्या खात्यामध्ये अजूनही जमा झालेला नाही. वितरणाचा बघा आज आठवा दिवस आहे आणि आज तारीख आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस. त्याचप्रमाणे त्या बहिणींना आता प्रश्न पडलेला आहे की शासनाने आमचे अर्ज रद्द केले का, आमचे अर्ज नामंजूर केले आहे का आणि आता आम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळणार नाही का किंवा यापुढे सुद्धा आम्हाला पैसे मिळणार की नाही. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुमचे जे काही डाऊट आहे ते पूर्ण शंभर टक्के क्लिअर करणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जून महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये लवकरच मिळणार आहे आणि लवकरच तुमच्यासाठी वितरण सुद्धा सुरू होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जून महिन्याच्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचे सुद्धा पंधराशे रुपये म्हणजे एकत्रित तीन हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात किंवा पंधराशे रुपये तर तुमचे रेडीच आहे. तर बघा, तुमच्या मनात जे काही डाऊट आहे की अर्ज रद्द झाल्यामुळेच आमचे पैसे बंद झालेले आहे, तर तुमच्या डोक्यातील जे काही प्रश्न आहे ते पूर्ण मी या ठिकाणी दोन ते तीन मुद्दे तुमच्यासमोर मांडणार आहे आणि पूर्ण तुमचे जे काही प्रश्न आहे ते तुमचे क्लिअर करणार आहे की शंभर टक्के तुम्हाला वितरण होणार आहे आणि शंभर टक्के सर्वच बहिणींना, ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांना पैसे येणार आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, सर्वात पहिला मुद्दा आहे बहिणींचा की अर्ज रद्द झाला का, म्हणजे आमचे अर्ज रद्द झाले आहे का, त्यामुळे आम्हाला पैसे आले नाही. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला क्लिअर करून देतो की कोणत्याच बहिणींचे अर्ज अजूनपर्यंत रद्द झाले नाही. बघा, अर्ज रद्द होण्याचे प्रमाण आहे पण ते चौकशी बेसवर आहे किंवा सरकार छोट्या मोठ्या प्रमाणात जे आहे ते जे काही पडताळणी करत आहे त्यामध्ये चारचाकी कार आहे किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे किंवा सरकारी नोकरीवर व्यक्ती आहे, ते सर्व पडताळणी होत आहे, पण खूप कमी प्रमाणामध्ये जे आहे ते पडताळणी केले जात आणि अर्ज रद्द केले जात आहे. पण तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा अर्ज रद्द झाला आहे तर तसं होऊ शकत नाही आणि याची शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देत आहे. तर बघा, जून महिन्याचं वितरण सुरू होण्याआधी शासनाने जे आहे ते तीन हजार सहाशे कोटी रुपये जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी मंजूर केले होते, असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं. मग बघा, तीन हजार सहाशे कोटी कोणासाठी मंजूर केले तर पूर्ण दोन कोटी चाळीस लाख बहिणींसाठी. त्यांना जर जवळपास दहा ते वीस टक्के बहिणींचा अर्ज नामंजूर करायचा असता तर तेवढ्या बहिणींचे पैसे त्यांनी कॅन्सल केले असते, म्हणजे कमी पैशाची तरतूद केली असती. त्यामुळे बघा, शंभर टक्के चान्सेस आहे की तुमचा अर्ज रद्द झाला नाही किंवा कोणत्याच दहा ते वीस टक्के बहिणींचे म्हणजेच जवळपास वीस ते पंचवीस लाख बहिणींचे अर्ज रद्द झाले नाही आणि त्यांचे वितरण सुद्धा होणार आहे. तर बघा, समजलं असेल तुम्हाला जे काही दर महिन्याला तीन हजार सातशे कोटीची तीन हजार सहाशे कोटीची तरतूद केली जाते ते पूर्ण अडीच कोटी बहिणींसाठी केली जाते. जून महिन्याच्या हप्त्यासाठी सुद्धा ही तरतूद करण्यात आलेली होती, म्हणजे कोणत्याच प्रकारची मोठ्या लेवलवर पडताळणी झाली नाही आणि मोठ्या लेवलवर बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले नाही. त्याचप्रमाणे बघा, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलो आहे की तुमचा अर्ज तुम्हाला चेक करायचा आहे की तुमचा अर्ज रद्द झाला आहे की अप्रूव्ह आहे. तर बघा, जवळपास दोन कोटी पन्नास लाख अर्ज या ठिकाणी आहे. दोन कोटी पन्नास लाखच्या जवळपास महिलांचे ॲक्टिव्ह अर्ज आहे आणि त्यांनी अकराव्या महिन्यापर्यंत लाभ सुद्धा घेतला आहे. मग बघा, यामध्ये आपण अंदाज पकडला की जवळपास वीस ते तीस टक्के महिलांचे वितरण झालेले नाही, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. मग यामध्ये आपण अंदाज पकडू शकतो का की वीस ते तीस टक्के महिलांचे अर्ज सरकारने रद्द केले असेल? बिलकुल पकडू शकत नाही. कारण बघा, जवळपास दोन कोटी पन्नास लाख महिलांचे अर्ज ॲक्टिव्ह आहे आणि या ठिकाणी जर सरकारने गेल्या एक ते दोन महिन्यामध्ये जवळपास बहिणींचे दहा टक्के बहिणींचे जरी अर्ज रद्द केले असते तर पूर्ण पंचवीस लाख अर्ज रद्द झाले असते. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर अर्ज रद्द झाले असते तर मोठ्या न्यूज चॅनेलवर सुद्धा अशा प्रकारची बातमी आली असती. बघा, तुमच्यासमोर काही दिवसाआधी बातमी आली असेल की काही सरकारी कर्मचारी बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मग अडीच हजार बहिणींचा जे काही ते अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. ही बातमी सुद्धा तुम्ही टीव्हीवर किंवा अनेक न्यूज चॅनेलवर पाहिली असेल. मग या महिन्यात किंवा मागच्या महिन्यात जर पंचवीस लाख बहिणींचे अर्ज रद्द झाले असते तर ही बातमी न्यूज मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दाखवण्यात आली असते की लाडक्या बहिणींसोबत धोका झालेला आहे. त्याचप्रमाणे विरोधी पक्ष जे काही आहे, काँग्रेस आहे किंवा दुसरे कोणते विरोधी पक्ष आहे, त्यांनी सुद्धा या जे काही अर्ज रद्द होण्यावर आहे मोठा प्रश्न उचलला असता आणि सरकारच्या या निर्णयाचा विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला असता ही बातमी मोठ्या प्रमाणात जी आहे ही व्हायरल झाली असती. पंचवीस लाख बहिणींचे अर्ज जर रद्द झाले असते तर. त्याचप्रमाणे बघा, भरपूर महिला जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे. यामध्ये बघा, तुम्ही आता जे काही चार ते पाच दिवसात वितरणाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यामध्ये भरपूर बहिणींचे कमेंट असे आहे की आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला जून महिन्याचा हप्ता आला नाही, आम्हाला या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही किंवा आम्हाला त्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाही. मग त्या व्हिडिओमध्ये तुम्ही एकतरी अशी कमेंट वाचली आहे का की त्यामध्ये त्या बहिणींनी सांगितलं की आम्ही आमचा अर्ज ऑनलाईन चेक केला आणि आमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे, अशी एकही कमेंट तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही किंवा कोणत्याच व्हिडिओमध्ये दिसणार नाही की आम्ही आमचा अर्ज चेक केला आणि आमचा अर्ज सरकारने रिजेक्ट केलेला आहे, अशी एकही कमेंट नाही. लाखो कमेंट आहे की पैसे आले नाही, पण एकही कमेंट अशी नाही की अर्ज रिजेक्ट झालेला आहे. याचा अर्थ काय, तर अजूनपर्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी किंवा स्क्रुटिनी झालेली नाही आणि बहिणींचे अर्ज रद्द झालेले नाही. मग पैसे न येण्यामागचं आणि वितरण थांबण्यामागचं कारण काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचप्रमाणे बघा, समोर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शन आहे, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, त्याचप्रमाणे पुढे सुद्धा इलेक्शन आणि मतदान चालणारच आहे. आणि इलेक्शनच्या तोंडावर जर सरकारने वीस तीस चाळीस लाख बहिणींचे अर्ज रद्द केले तर लाडक्या बहिणी लगेचच सरकार पलटी सुद्धा करू शकते आणि पंजाच्या हातामध्ये कमळ सुद्धा देऊ शकते. त्यामुळे सरकार अशा प्रकारचा निर्णय कधीच घेणार नाही. थोड्या प्रमाणामध्ये बघा पडताळणी वगैरे होईल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बहिणींचे अर्ज रद्द होणार नाही आणि त्यांचे पेमेंट कॅन्सल सुद्धा होणार नाही. आणि बघा, हा विषय सरकारला सुद्धा माहित आहे की एवढ्या मोठ्या संख्येने जे आहे ते सरकारला बहुमत या योजनेमुळेच मिळालेले आहे.
त्याचप्रमाणे बघा, पडताळणी आणि अर्ज रद्द होण्याचा जो काही विषय आहे, कोणत्या बहिणी पात्र आहे, कोणत्या बहिणी अपात्र आहे, कोणत्या बहिणींचे उत्पन्न जास्त आहे, त्यांच्या घरी गाडी आहे, कार आहे, त्याच्यासोबत आपल्याला बिलकुल संबंध नाही. कारण बघा, भरपूर बहिणी अशा सुद्धा आहेत की त्या अपात्र असून सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. त्या अपात्र का आहे? कारण त्यांच्या घरी कुटुंबातील कोणता तरी व्यक्ती सरकारी नोकरीवर आहे, चारचाकी कार आहे, मोठे मोठे व्यवसाय आहे. पण बघा, त्या कुटुंबातील व्यक्ती सुद्धा इन्कम टॅक्स भरतात, त्या कुटुंबातील व्यक्ती इन्कम टॅक्स भरतात, व्यवसायामुळे त्यांचा इन्कम टॅक्स भरला जातो आणि त्या इन्कम टॅक्सच्या पैशावरच जे आहे ते पूर्ण सरकारचा खर्च चालतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो किंवा सरकारचा कोणताही खर्च असो किंवा दुसरी कोणतीही योजना असो, जनतेच्याच इन्कम टॅक्सच्या पैशाने जे आहे ते शासनाचा पूर्ण खर्च वर्षभरात चालत असतो. मग त्यापैकी कोणत्या बहिणीला जर लाभ मिळत असेल आणि यापैकी जर कोणी अपात्र बहीण लाभ घेतही असेल तर आपल्याला प्रॉब्लेम नसायला पाहिजे, कारण जनतेचाच पैसा आहे आणि जनतेकडेच तो पैसा चाललेला आहे. त्यांच्याच कुटुंबातील व्यक्ती इन्कम टॅक्स भरतात आणि ते इन्कम टॅक्समधला काही हिस्सा त्यांना मिळत आहे असं आपण समजून घ्यायचं. मग त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती जर हजारो लाखो रुपये टॅक्स भरत असतील आणि त्यांना जर पंधराशे रुपयाचा महिन्याचा लाभ मिळत असेल तर त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? तो त्यांचा हक्क आहे आणि त्यांना मिळालाच पाहिजे. त्याचप्रमाणे बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काही बहिणींचे कमेंट आहे ते कमेंट आल्या नसत्या, पण महत्त्वाचा मुद्दा बघा या ठिकाणी काय आहे की बाजूच्या बाईला पैसे मिळत आहे पण मला पैसे मिळत नाही, हा सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा महिलांचा आहे. बाजूच्या बाईला कसे काही पैसे आले आणि मला का नाही आले? तिला जर आले नसते आणि मला आले नसते तर मग प्रॉब्लेम नव्हती, कारण आम्हाला दोघींना पण पैसे मिळाले नाही, कोणालाच पैसे मिळाले नाही. पण तिला पैसे आले आणि मला का नाही मिळाले त्यामध्ये सर्वात मोठी प्रॉब्लेम आहे. तर बघा, आता तांत्रिक अडचण जे काही आहे ते तुम्हाला या ठिकाणी क्लिअर समजून सांगतो. आता तुम्हाला जो काही मुद्दा आहे तो समजला असेल की आपले अर्ज रद्द होऊ शकते का आणि चान्सेस आहे का की एवढ्या मोठ्या प्रमाणात सरकार अर्ज रद्द करतील आणि पैसे पाठवणार नाही. तर बघा, आता तुमचे अर्ज रद्द झालेले नाही हे तुम्हाला समजलं असेल. ऑनलाईन चेक नसेल केलं तर ऑनलाईन चेक तुम्ही करून घ्या. आणि बघा, सरकारला जर पडताळणी करायचीच असती, अर्ज रद्द करायचे असते तर सरकारने वितरण झाल्यानंतर अर्ज रद्द केले असते. वितरणाच्या मधातच वितरण थांबवून अर्ज रद्द करण्याचा निर्णय सरकारने घेतला नसता, कारण कारण पूर्ण अडीच कोटी बहिणींसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांची तरतूद ऑलरेडी झालेली आहे. तर बघा, आता तांत्रिक अडचण काय आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि तुमचे पैसे तुम्हाला कधी मिळणार आणि तुम्हाला तीन हजार रुपये जून आणि जुलै महिन्याचे एकत्र मिळू शकतात का. तर बघा, सर्वात आधी समजून घ्या की जे काही शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये, डी बी टी डिपार्टमेंटमध्ये पैसे पाठवताना तुमच्या खात्यामध्ये पूर्ण अडीच कोटी बहिणींना पैसे पाठवताना जे काही तांत्रिक बिघाड आलेला होता तो तांत्रिक बिघाड अजूनपर्यंत दूर झालेला नाही. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल, एक उदाहरण म्हणून मी समजून सांगतो की तुमच्यासोबत सुद्धा असा तांत्रिक बिघाड झाला तर तुम्हाला सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकते. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. बघा, तुम्हाला जर म्हटलं की तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमधील किंवा तुमच्या व्हॉट्सअपमधील दहा हजार नंबरवर तुम्हाला सकाळच्या वेळेस एका वेळेस तुम्हाला गुड मॉर्निंग पाठवायचं आहे आणि तुम्ही तुम्ही दहा हजार नंबर सिलेक्ट केले आणि गुड मॉर्निंग पाठवायला सुरुवात केली आणि ते व्हॉट्सॲपचे दहा हजार मेसेज पाठवत असताना जर मधातच तुमचा इंटरनेट पॅक संपला किंवा तुमचा रिचार्ज संपला किंवा नेट संपलं तर काही बहिणींना तो एस एम एस जाईल, काही बहिणींना गुड मॉर्निंगचा मेसेज जाईल आणि काही बहिणींना जाणार नाही. मग जर तुम्हाला म्हटलं की गेलेल्या बहिणींना मेसेज पाठवायचा नाही आणि ज्या बहिणींना गेला नाही त्यांना आता तुम्ही मेसेज पाठवा, मग तुम्हाला काय करावं लागेल, ज्या बहिणींना मेसेज पाठवलेला आहे त्या बहिणींचे कॉन्टॅक्ट वेगळे करावे लागतील. ज्या बहिणींना तो गुड मॉर्निंगचा मेसेज गेला नाही, तो मेसेज फेल झाला, त्यांचे नंबर पुन्हा तुम्हाला एक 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 यादीमध्ये जोडावे लागतील, सिलेक्ट करावे लागतील, त्यानंतर तुम्ही तो मेसेज पाठवणार. शासनाचं सुद्धा असंच झालेलं आहे. एका वेळेस एक कोटी ऐंशी लाख बहिणींची यादी जी आहे ती सिलेक्ट केलेली होती आणि त्यामध्ये वेळेवर वितरण सुरू झाल्यानंतर डी बी टीच्या डिपार्टमेंट सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम आला आणि अचानकच जे आहे ते काही बहिणींना पैसे पोहोचले आणि काही बहिणींना पैसे पोहोचले नाही, ते पेमेंट फेल झालं. आणि डी बी टी डिपार्टमेंटमध्ये शासनाचे पैसे पाठवण्यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेबसाईटचा, एकाच नेटवर्कचा वापर केला जातो. मग यामध्ये सरकारला ज्या बहिणींना पैसे पोहोचले होते त्या बहिणींची यादी वेगळी काढायची होती आणि ज्या बहिणींना पैसे पोहोचले नव्हते त्या बहिणींची यादी सरकारला वेगळी काढण्यासाठी खूप जास्त विलंब होत आहे. सरकारने यामध्ये तुम्हाला एक रुपया पाठवून परत परत प्रयत्न केला की पैसे जातात का, डी बी टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल का. भरपूर बहिणींना एक रुपयासुद्धा आलेला आहे. तो सरकारने प्रयत्न केला होता की तुम्हाला समोर पैसे जाईल का किंवा डी बी टीचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला आहे का. पण शासनाने भरपूर दिवस प्रयत्न करून सुद्धा डी बी टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही आणि पूर्ण अडीच कोटी बहिणींची यादी आहे. तुम्ही विचार करा, अडीच कोटी बहिणींची यादी आहे आणि त्यामधून जर सरकारला पेमेंट झालेल्या बहिणींची यादी आणि पेमेंट न झालेल्या बहिणींची यादी जर काढावी लागत असेल तर खूप जास्त दिवस लागणार आहे आणि खूप जास्त वेळसुद्धा यासाठी लागू शकतो. त्यामुळे बघा ही सर्व गडबड झालेली आहे आणि तुम्हाला आता विषय पूर्ण क्लिअर समजला असेल. तर बघा, आता तुम्हाला जर पैसे आले नसेल तर तुम्हाला समजायचं आहे की अजूनपर्यंत मिक्स झालेल्या यादीमधून आपले नाव निघालेले नाही. जेव्हा ते पूर्ण नाव अलग निघतील तेव्हा तुमच्यासाठी पुन्हा नवीन प्रमाणे वितरण सुरू होईल. आता हे वितरण कधी सुरू होणार तर बघा ते यादी कधी तयार होते त्यावर हे सर्व डिपेंड आहे. मग यादी वेगळी केल्यानंतर तुमचे सर्वांचे यादीमध्ये नाव टाकले जाईल आणि परत वितरणाचे बटन दाबले जाईल. यामध्ये बघा सरकारला आठ दिवस सुद्धा लागू शकतात, पंधरा दिवस सुद्धा लागू शकतात, त्याचप्रमाणे जास्त वेळ सुद्धा आणखी होऊ शकतो. आणि एक वेळ अशी येईल की जून महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला सोबतच यायला सुरुवात होईल. ज्या बहिणींना जून महिन्याचे पंधराशे रुपये हप्ता मिळाला त्यांना जुलै महिन्याचे फक्त पंधराशेच मिळणार आणि ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्या बहिणींना जून महिन्याचे पंधराशे प्लस जुलै महिन्याचे पंधराशे सुद्धा एकत्रित सरकार पाठवू शकते, जर या वितरणाला जुलै महिन्यापर्यंत वेळ गेला तर. तर बघा आता तुम्हाला क्लिअर समजलं असेल की तुमचे अर्ज रद्द झाले आहे का किंवा वितरणाला एवढा वेळ का होत आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा का झाले नाही. बघा मुद्देशीर तुम्हाला एकदम माहिती समजली असेल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.